तुळजापूर शहरातील शहरवासीय पुजारी बांधवांच्या वतीनं आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना तुळजापूर शहरा शहरामध्ये जे ड्रग्ज बाबतीत जे मीडियाच्या माध्यमातून जी बदनामी होत आहे त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेब असतील पोलीस पोलीस अधीक्षक साहेब जाधव साहेब असतील यांनाच आम्ही आता ड्रग्ज संदर्भात जे तुळजापूर नगरीमध्ये पुजारी बांधव असतील महिला वर्ग असेल युवा पुजारी असेल याबाबत जे मीडियावर बदनामी चालू आहे त्या संदर्भात निवेदन देऊन आम्ही आत्ता सांगितले की हे जे षडयंत्र जे कोणी करत आहे त्या षडयंत्राची सखोल चौकशी करून आपण समितीचा संबंधितावर कारवाई करावी कारण तुळजापूर शहर हे आई तुळजाभाऊंचं वास्तव्य असणारं शहर आहे परंतु गेल्या काही दिवसामध्ये मीडियाच्या माध्यमातून कुठलाही ठोस पुरावा नसताना आई तुळजाभूमींचा फोटो दाखवला जातो संबंधित आरोपी दाखवले जातात जे काय आरोपी असतील जो कायद्याच्या ह्याच्यातून हो। जे सिद्ध होतील ते नक्कीच आरोपीवर कारवाई व्हावी असं आम्ही संबंध तुळजापूर शहरवासी व पुजाराच्या बांधवांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी महोदय असतील अधीक्षक जाधव साहेब असतील निवेदन देऊन लवकरात लवकर कारवाई करावी नाही तर आम्ही लवकरात लवकर आंदोलन करू असा आम्ही आता इशारा दिलेला आहे आत्ताचा आम्ही आमच्या निवेदनामध्ये हाही मुद्दा घेतलेला आहे की हजार दीड हजार युवक म्हणजे ही फार मोठी तुळजापूर येथील युवकांची आणि पुजारी बांधवांची बदनामी करण्याचं षडयंत्र आहे याच्यामध्ये जे काय आरोपी असतील ते काय बोटावर मोजणे एवढे असतील परंतु हजार दीड हजार आकडा बोलणं हे कितपत योग्य आहे हे सुद्धा मीडियाच्या माध्यमातून मीडियाने दाखवलं पाहिजे की हजार दीड हजार म्हणजे हे फार मोठं आणि बदनामकारक हे वक्तव्य झालं याच्यामुळे एवढे जा युवक वर्ग नाही विनाकारण युवकांची उजीर बांधवांची याच्यातून बदनामी करण्याचं कोणीतरी षडयंत्र करत आहे असा माझा आरोप आत्ताच्या निवेदनामध्ये मी केलेला आहे आई तुळजाभवानी आणि पुजारी यांचंही याच्यामध्ये नाव घेतलं जात आहे नेमकी काय वस्तू घ्यायचं याच्यामध्ये काहीच कारण नाही कारण ड्रग्ज हे आताच आपण बघितलं की तामळवाडी पासून हे मुंबई कनेक्शन पोलिस माध्यमातून हे उघड झालेलं आहे पोलीस यंत्रणेचं काम अतिशय योग्य दिशेने चाललेलं आहे परंतु त्याच्यामध्ये आई तुळजाभवानीचं नाव घेणं हे योग्य आम्हाला वाटत नाही त्याच्यामुळेच आज आम्ही इथे येऊन साहेबांना निवेदन दिलेलं आहे की मंदिर संस्थांच्या वतीने सुद्धा आपण जे काय लोक बदनामी करत आहेत त्यांच्यावर सुद्धा एक अध्यक्ष म्हणून या नात्याने जिल्हाधिकारी महोदयांनी कारवाई करावी असं आम्ही आमच्या नियोजनामध्ये लिहिलेलं आहे पुजाऱ्यांचा सहभाग आहे असंही म्हटलं आहे काय पुजाऱ्यांचा सहभाग असू शकतो परंतु त्याला जोपर्यंत कायद्यानं सिद्ध होत नाही तो पण तो आरोप सिद्ध होत नाही तो पण आपण त्यांच्यावर कारवाई करा म्हणणं योग्य नाही ज्यावेळेस सिद्ध होईल त्या टायमाला नक्कीच प्रशासन त्याच्यावर कारवाई करेल आणि सबंद तुळजापूर याच्यातून बदनामी थांबवत एवढंच मी सांगू इच्छितो तुळजापूर येथे महिलांना ड्रग्ज देऊन लैंगिक अत्याचार केल्याचंही काही गोष्टी बोलल्या जातात त्याबद्दल तुमचं म्हणणं ही बातमी सुद्धा एक वावडी चुकीची आहे कुठल्याही तुळजापूर शहरामध्ये महिलांचे लैंगिक शोषण नाही उलट आई तुळजाभवानीमध्ये महिलांचं जे हे आहे त्याच्यामध्ये महिलांना बदनाम करून आमच्या तुळजापूर शहरवासियांना एक बदनाम करण्याचं षडयंत्र कोणीतरी सुपारी घेऊन केलेलं आहे एवढंच मी एक शहरवासी म्हणून सांगू इच्छितो तुळजापूरचा प्रश्न हा सामाजिक आहे की राजकीय आहे हा तुळजापुरातला जो प्रश्न आहे हा जो ड्रग्जचा प्रकार आहे हा सामाजिक आहे परंतु याला राजकीय स्वरूप देऊन कुणीतरी राजकीय लोक हे षडयंत्र करून तुळजापूरला विशेष लोक बदनाम करण्याचा प्रयत्न करावेत त्याची सपोच चौकशी करावी म्हणून आताच आम्ही पोलिस साहेबांची भेट घेऊन आम्ही त्याला सांगितलं कोण राजकीय व्यक्ती तुझापूर कोणी असू शकतं जे प्रशासनाने शोधून काढावं आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करा नसत तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये आम्ही तीव्र आंदोलन करून तुळजापूर शहर बंद करण्यासाठी आम्ही सर्व भाषे पुढे येऊन गाव बंद करणार त्याच्यामध्ये तुळजापूर शहराची खूप मोठी बदनामी होत आहे तिथे हजारो भाविक येतात आई तुळजाभवाचं वास्तव शहर आहे आणि इथे सर्वांची उपजीविका ही भाविक वर्गावर आहे परंतु हे ड्रग्ज दाखवून तुळजाभवाची आई एवढंच महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद